आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की आज 24/11/2025 रोजी भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालय जालना येथे पंचायत समिती सदस्य व जिल्हा परिषद सदस्य यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्यासाठी लक्ष्मीबाई एकनाथ काळे जिल्हा परिषद सर्कल आन्वामधून, ममताबाई मदन कुलवाल जिल्हा परिषद सर्कल आन्वामधून, वंदना भगवान खाकरे जिल्हा परिषद आन्वा सर्कल, निर्मला देवराव पांडव जिल्हा परिषद आन्वा सर्कल, सुमित्रा कैलास हजारी जिल्हा परिषद आन्वा सर्कल, शिलाबाई भगवान वाघ जिल्हा परिषद सर्कल आन्वामधून, विठ्ठल धोंडीबा चिचपुरे जिल्हा परिषद सर्कल आव्हाना गट यामधून अर्ज भरण्यात आले. सविस्तर वृत्त येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष कार्यालय जालना येथे जिल्हा परिषद आन्वा सर्कलचे इच्छुक उमेदवार यांनी दिनांक 24/11 रोजी भारतीय जनता पार्टी कार्यालय जालना येथे आपले अर्ज दाखल केले. त्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद गटाचे उमेदवार तसेच पंचायत समिती आन्वा गटामध्ये प्रामुख्याने उमेदवार अर्ज सो अश्वनी गणेश भडक राहणार आन्वा पाडा तालुका भोकरदन, सो सविता गणेश सोनवणे यांनी पंचायत समिती आव्हाना आन्वा सर्कलमधून उमेदवार अर्ज दाखल करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे कार्यालय येथे दाखल केले आहे. कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचे इच्छुक उमेदवाराचे लक्ष लागून आहे.